पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला.
पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या वाढदिवसानिमित्त दशरथ गोप मित्रपरिवाराकडून त्यांच्या गौरव आणि सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांच्या हस्ते दशरथ गोप यांचा सपत्नीक शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सत्कारादाखल उत्तर देताना दशरथ गोप म्हणाले की, संस्थेच्या विकासासाठी अजून फार मोठं ध्येय गाठायचं आहे, त्यासाठी मी सदैव काम करायला तयार आहे. या कार्यक्रमात शिक्षण संस्थेचे पदाधिकारी प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, विश्वस्त नागनाथ गंजी, दिनेश यन्नम, व्यंकटेश अकेन, श्रीधर चिट्ट्याल, विजयकुमार गुल्लापल्ली, संगीता इंदापुरे, नागनाथ श्रीरामदास, प्रभाकर अरकाल, रमेश बोद्धुल, हरीश कोंडा, श्रीनिवास गड्डम, गणेश गुज्जा, नरेश श्रीराम, श्रीनिवास इप्पाकायल, रामदास इप्पाकायल, अंबादास गज्जम, काशीनाथ गड्डम यांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, सचिव संतोष सोमा, अरविंद कुचन, श्रीनिवास गड्डम, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नितीन हबीब, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बळीराम काका साठे, माजी महापौर श्री कांचना यन्नम, माजी महापौर शोभा बनशेट्टी, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, भाजपचे माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, देवेंद्र कोठे, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, नंदकुमार बाबळे, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू कारमपुरी, आर्किटेक्चर यादगिरी कोंडा, अविनाश कोंडा, राजेंद्र शेंडगे, मधुकर गवळी, हरिदास पोटाबत्ती, अशोक इंदापुरे, ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर, सरकारी वकील प्रकाश जन्नू, भालेराव सर, सतीश कवडे, डॉक्टर दीपक पोद्दार, विवेक कुडक्याल, रमेश केदारी, अशोक चौक सराफ व्यापारी संघटनेचे अध्यक्ष व्यंकटेश बिटला, यशवंत इंदापुरे, अल्पसंख्याक शैक्षणिक संघटनेचे पदाधिकारी वैजनाथ हत्तुरे, श्रावण बिराजदार, अनिल पाटील, रवी कुंभार, श्री मार्कंडेय रुग्णालयाचे व्हाईस चेअरमन रमेश विडप, संचालक सुधाकर गुंडेली, श्रीनिवास गोस्की, अंबादास बिंगी, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे उपाध्यक्ष महांकाळ एल्दी, अखिल भारतीय पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष प्रथमेश कोठे, हिंदू सेनेचे अंबादास गोरंट्याल, पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, राकेश पुंजाल, शेखर कोटा, माजी नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, विजयालक्ष्मी गड्डम, आनंद बिर्रू, हिंदू संघटनेचे संजय साळुंखे, अशोक चौक नवरात्र महोत्सवाचे सल्लागार विजय चिप्पा, काना सरगम, अंबिका नवरात्र महोत्सव गवईपेठचे सर्व पदाधिकारी तसंच संस्था संचलित शाखेचे अशोक एक्कलदेवी, युवराज मेटे, गीता सादुल, श्रीनिवास चिप्पा, शारदा गोरंट्याल, अजिता पिल्लाई, रसिका किल्लेदार, पुलकेशी संगा, व्यंकटेश पोटाबत्ती, मंजुळा कुडक्याल, नागेश खुने, अनिल निंबाळकर, बाळकृष्ण गोटीपामूल, तुकाराम श्रीराम, मधुकर धर्मसाले, दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, परमेश्वर बाबळसुरे तसंच सर्व सामाजिक शैक्षणिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दशरथ गोप यांचा सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.